नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तर झटपट पालक पराठा. मेन गोष्ट म्हणजे त्याला लाटण्याचं टेन्शन नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत. रेसिपीला सुरुवात करू. हे अर्धी जुडी पालक घेतलेला आहे, त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या, निब्बर काड्या असल्या तर घ्यायच्या नाही. तर 2 ग्लास पाणी ठेवले उकळायला, पाणी उकळी आली की त्यामध्ये पालक टाकून घ्यायचा आणि शिजवून घ्यायचा. पूर्णपणे शिजवायचं नाही, 80% पालक शिजवणार आहे, म्हणजे कलर चेंज होत नाही. पूर्णचा पालक शिजवलं तर पालक शिजला थंड पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे चांगला कलर राहते त्याचा हिरवागार. 2 उकडले बटाटे घेतले, ते मीडियम साईजचे बटाटे, तर मोठा असला तर एकच घ्यायचा आणि मॅश करून घ्यायचं ते बटाट्याला. 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बारीक रवा आणि 1 चमचा बेसन टाकायचं त्यामध्ये. हे प्युरी टाकायची, मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले ते टाकून घेतले की त्यामध्ये हे ठेचा करून घेतलेला आहे. कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, एक छोटा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आणि 1 चमचा धनिया पावडर टाकायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. पहिलं असंच मिक्स करायचं आणि मग जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. बघा असं बॅटर करायचं आहे असं आपल्याला, जसं पातळ नाही ना जास्त घट्ट नाही, असं मिडियमचंच करायचं. एक पॅन ठेवला, नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि मिडियम गॅसवरतीच असं बॅटर पसरून घ्यायचं. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही करायचं नाही, असं मिडियम साईजचं करायचं. मग दोन्ही बाजूकडून असं चांगलं शेकून घ्यायचं. चवीला तर खूप छान लागत आहे, एकदा असं ट्राय करून बघा. आणि सगळे पराठे तर असेच करून घ्यायचे, झटकीपट तयार होते. तर सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यांसाठी पटकन असं तयार होते. तर सगळे पराठे तयार करून झाले तर एकदम मऊ लुसलुशीत पराठे होते. तर हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.